हे बघा, तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो की मी पर्यामध्ये मोटर लावलेली आहे माझी झाडं शिंपण्यासाठी. मग त्याच्या पाईपावरती ना गुरांचा पाय पडून पडून पाईप साफ तर उन्हामध्ये तापून एकदम जरासं म्हणजे कुठे कुठे लिकेज झालाय. मग आम्ही काय केलं, नवीन एक काला घोडा पाईप घेऊन आलोय आणि तो पाईप आता आम्ही मोटरला जॉईन करतोय. पण प्लंबरला न बोलवता हे बघा, हे सर्व स्वतःच करतात आहे घरामध्ये. त्याला दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे ना काला घोडा पाईप म्हणतात ह्याला. आता ह्याला ना चुलीवरती आगीमध्ये आहे ना असं बघा नरम करतात आहे, म्हणजे ना तो मोटरच्या पाईपामध्ये फिट्ट बसेल. हे बघा कसं गरम करतात आहे, जरा जरा नरम होईपर्यंत बघतात आहे. हे बघा, प्लंबर काय करेल असं काम, असं आपले घरातली माणसं करतात. हे बघा, है ना, जरा जरा नरम करून बघतात आहे. हे बघा, आता हे खालचं ते पाणी गॅस पकडायचं ना हो, हे पर्यामध्ये जाणार. हा बघा, बघा काय मस्त बसवलं आणि फिट्टम फिट. बघा, हे पर्यामध्ये टाकायचं म्हणजे ह्याच्याने पाणी येतं वर. हे बघा, आता तार बांधतात आहे एकदम फिट्ट, म्हणजे निघू नये. हे बघा, आता तार बांधून तार एकदम फिट्ट फिरवतात आहे बघा पकडीने. एवढी फिट्ट फिरवायला हाताने जमणार नाही. हे बघा, हे बघा, एक तार बांधला नाही, आता दुसरी पण फिट्ट करतात आहे. आणि पाईप पण गरम करून त्या लोखंडामध्ये घुसवलं आहे, आता निघणारच नाही पाईप. प्लंबरपेक्षा पण चांगलं मस्त मजबूतीचं काम होतो आपला घरात माणूस करणारा असेल तर, है की नाही. चुलीवरती पाणी पण तापलं आणि आगीवरती आमचं पाईप पण चांगलं नरम होऊन झालं, नरम करून घेतलं आम्ही, दोन्ही कामं झालं, है की नाही. पाईप आहे ना पुन्हा एकदा चेक करावं, नाही तर पाण्यात टाकल्यावरती निघायचा.
अरे हालत पण नाही, निघणार नाही तो आता.
अच्छा, हे बघा एकदम फिट्ट बसला, ते खात्री करून घेतात, नाही तर आम्ही हे पर्यात टाकला तर निघून जायचं, होय की नाही. हे बघा फिट्ट करतात एकदम, खात्री करून घ्यायला काय आहे, होय की नाही मित्रांनो. हा बघा, हा आमचा जुना पाईप आहे. आणि हे बघा ना, इथे सगळीकडे जे टेप लावलेली दिसते तुम्हाला, हे सगळीकडे लिकीच आहे. हे बघा, हे बघा, हे सगळीकडे लिकीच आहे. हे आहेत ना, रोज पाणी ना मोटर चालू करताना ना खूप कंटाळायचे, घडी घडी पर्यात जायचे, पाणी पाईपामध्ये पाणी भरायचे. जरा वेळ पाणी आलं ना की हवा सुटली ना याच्यातून निघाली ना की परत पाणी बंद व्हायचं, खूप कंटाळायचे. शेवटी मग आम्ही ना तो पाईप आणला. आता तो घोडा पाईप असा आहे ना मित्रांनो, त्याला काही झालं ना, किती पण तुम्ही काय पाय द्या, गुरांचे पाय पडू दे, काय सुद्धा त्याला होणार नाही. तुम्हाला जर कधी असं लागलं नळाला वगैरे कुठे पण लावायचं असेल पाईप मोटरसाठी कशासाठी पण, तो काला घोडा पाईपच घेऊन यायचा, मस्त पाईप. हे बघा, आता ना याला कॉर्नरला जिकडे पाईप चिटकवला आहे तिथे ना टेप पट्टी पण लावतात. हे बघा, आहे ना, हे बघा काय फर्स्ट क्लास केला नाही आहे ना, एकदम मस्त. आता किती पण काय झालं तरी निघणार नाही. याला म्हणतात घरचा प्लंबर. <laughs> हे बघा, हे बघा पाईप तिथपर्यंत घेऊन गेले. हे सुद्धा खूप मेहनत करतात हो, पण काय करणार, आम्हाला पाणीच नाही तर मग काय करणार. झाडांसाठी तर पाणी पाहिजेच पाहिजे ना. आता तर उन्हाळा सुरू झाला आहे. हे बघा ही आहे आमची मोटर आणि ह्यालासुद्धा ना टेप लावून ठेवला नाही. आता ते पाईप आहे ना दुसऱ्या बाजूनी असं घमेल्यामध्ये आता आग घेऊन येणार. आता इथे एवढ्या लांब कुठे हे करणार ना, इथे तुळशीजवळ आहे ना घमेल्यामध्ये निकारे वगैरे घेऊन येणार आणि त्याच्यावरती पाईप नरम करून याच्यात घुसवणार. हे बघा, हे बघा, हे तिकडनं खाली उतरले. आता इथे आम्ही ना पाईप टाकलाय खाली. हा बघा, हे बघा इथून पाईप टाकलाय, हे बघा आहे ना. आता तिकडनं खाली खेचून घेतील. हे बघा, हे बघा खेचला नाही. हे बघा आता खाली गेले. आता तो पाईप आहे ना पर्यात ठेवणार तो. हे बघा आहे ना, इथून खेचून खेचून घेतात आहे ना. हा पाईप खूप कडक असतो, त्याला काहीसुद्धा होत नाही. हे बघा आता पर्यात टाकलं का इकडे मोटरला जॉईन करतील. हे बघा कुठे गेले. पर्याला आमच्या अजून पाणी भरपूर आहे. हे बघा म्हणजे झाडांना आमच्या पुरू शकतो पाणी. हे बघा इथे घमेल्यात घेऊन आले थोडेसे निकारे. आता इथे मोटरला लावतील. हे बघा, कारण का मोटरची वायर चुलीपर्यंत जाणार नाही. हे बघा कसं घुसवतात आहे, है ना. एकदम पण लूज चालणार नाही ना. आता हवा जराशी पण निघाली ना त्याची तर पाणी येणार नाही वर. हे बघा यांनी घुसवला आणि पाईप आहे ना, बघा गरम करून चांगला नरम झाला तो पाईप आणि बरोबर आता त्या मोटरच्या लोखंडच्या पाईपमध्ये एकदम फिट्ट झाला बघा. हे बघा, हो इकडं <laughs> आमचे घरचे प्लंबर आहेत. <laughs> मित्रांनो आपलं काम आपणच करायला पाहिजे की नाही. आता तुम्ही सांगा मला, या 10 मिनिटाच्या कामासाठी प्लंबरनी एक दिवसाची मजुरी घेतली असती ना हो? एक दिवसाची मजुरी कमसे कम 400-500 रुपये तरी घेतले असते. मग ह्यांनी बघा स्वतःच घरामध्ये 10 मिनिटामध्ये पाईप बसवला नाही, आहे की नाही मस्त. आम्ही बाबा असंच करतो हा. भाजीपाला पण आम्ही हे बघा सगळं माझा भाजीपाला इकडे मी रुजवला आहे. भाजीपाला पण आमचा आम्ही घरातच इकडे अंगणाच्या बाजूला जरासं रुजवतो जागेमध्ये. आम्ही काय असं पैसा वाया घालवत नाही, जेवढा आपल्याच्याने होतं ना तेवढा आम्ही करतो. हे बघा, आणि हे तर काय विचारूच नका, दिवसभर काय ना काय करतच असतात. हे बघा. <laughs> मित्रांनो, हे बघा आमची मोटर चालू झाली. हे बघा, आहे ना. घरी कोण माणूस करणारा असेल ना तर सर्व काम आपले बरोबर होतात. कोणतरी घरी करता पाहिजे. आता आमच्या झाडांना पाणी मिळेल. आणि हे मोटर सुरू केले, आवाज बघा किती येतोय मोटरचा तो, आहे की नाही मस्त. मित्रांनो, कसं वाटले तुम्हाला आमचे घरचे प्लंबर? वाचले की नाही आपले दोन पैसे? मग या काकांसाठी नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.